नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे भगवे वादळ शिरले शिंदेंच्या बालेकिल्ल्यात. शिंदेंना बसलाय सर्वात मोठा जोरदार धक्का. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना कोणाची, शिवसेनेचा खरा वारसदार कोण हे महाराष्ट्रातील मराठी माणसाला आणि जनतेला सांगण्याची गरज नाही, कारण ज्यांच्या नावापुढे बाळासाहेब ठाकरे हे नाव लागते तेच खरे शिवसेनेचे वारसदार आहे, असंही मत uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार भरवत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का दिला आहे. त्यामुळेच महाराष्ट्राचा राजकीय नकाशा हा बदलतोय आणि त्यातच आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. नेमकी काय आहे बातमी जाणून घेऊयात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाणे, डोंबिवली, कल्याण हे eknath shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख आहे. याच बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंनी मोठा राजकीय भूकंप घडवून आणला आहे. मित्रांनो, eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार फोडले, नगरसेवकही फोडले, मात्र शिंदेंना ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक फोडता आले नाही आणि कधीही ते फोडता येणारही नाही. आज हेच ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक उद्धव ठाकरेंनी भरवलेल्या शिंदेंच्या बालेकिल्ल्यात हजारोच्या संख्येने उपस्थित असल्याचे आपणास पाहावयास मिळाले. कारण नावालाच हा एक जनता दरबार होता, पण जनता दरबाराचे स्वरूप एका सभेच्या रूपात पाहावयास मिळालं. यामध्ये भावनिक संवाद, पक्षाची नाळ जोडणारे उद्धव ठाकरेंचा एक थेट संवाद दिसून येत होता. मित्रांनो, uddhav thackeray जेव्हा बोलायला उठले तेव्हा सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट आणि घोषणांनी आसमंत दणाणून गेला. जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी उद्धव ठाकरेंनी नेमकं काय म्हटलं आहे ते जाणून घेऊयात. uddhav thackeray बोलताना म्हणाले की तुम्ही ठाकरेंसोबत आहात ना, हाच पहिला प्रश्न उद्धव ठाकरेंनी यावेळी उपस्थित शिवसैनिकांना केला. त्यावर शिवसैनिकांनी एकमुखाने हो असा जोरदार आवाज करत परिसर दणाणून सोडला. या दरबारात अनेकांनी त्यांच्या अडचणी, अपेक्षा, विश्वास व्यक्त केला. अनेकांनी सांगितलं की एकनाथ शिंदेंनी विश्वासघात केला, पण आम्ही ठाकरेंसोबत एकनिष्ठ आहोत. जसे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत होतो, तसेच आज मी कट्टर शिवसैनिक म्हणून नेहमी आपल्या सोबत राहणार आहोत, असंही यावेळी अनेक शिवसैनिकांनी म्हटलं आहे. यावेळी ठाकरेंनी भाजपावर आणि शिंदेंवर जोरदार हल्ला चढवला.
त्यांनी सांगितलं, शिवसेना फोडली पण शिवसेनेचा आत्मा कुठे आहे हे जनतेला चांगलंच ठाऊक आहे. आम्ही न्यायाच्या मार्गावर चालतोय, सत्तेसाठी नाही. आम्ही जनतेसाठी लढतोय. ही सभा म्हणजे एक शक्ती प्रदर्शन होतं. हे आता स्पष्ट झालं की शिंदेंच्या बालेकिल्ल्यातही uddhav thackeray यांचा प्रभाव कायम आहे आणि पक्षाची खरी ओळख अजूनही लोकांच्या मनात आहे. उद्धव ठाकरेंचे या जनता दरबारामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक आमदार, नगरसेवक, पदाधिकारी यांच्यात चिंतेचे वातावरण पसरलं आहे. काही लोकप्रतिनिधींनी पक्ष प्रवेश करायचे संकेतही दिले आहेत, तर काही नगरसेवकांनीही थेट सांगितलं की मी उद्धव साहेबांना कधी सोडलं नाही, फक्त गोंधळात होतो त्यामुळे मी शिंदे गटात गेलो. आता पुन्हा मी घर वापसी करेन आणि पुन्हा uddhav thackeray यांच्याच म्हणजे आपल्या शिवसेनेत परत येईल. या जनता दरबाराचा राजकीय अर्थ खूप मोठा आहे. सामान्य लोकांशी थेट संवाद करून उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणतीसची तयारी आपण आत्तापासूनच करत आहोत. पुन्हा पक्ष मजबूत करण्यासाठी ते दौरेही करत आहेत आणि ही सभा ही त्याचाच एक भाग होतं. विशेषतः ठाणे जिल्हा, डोंबिवली, कल्याण या भागात पक्ष पुन्हा उभारी घेईल असे या सभेतून दिसत होतं. शिवसेना म्हणजे विचार, शिवसेना म्हणजे बाळासाहेब असे जनतेने दाखवलेला प्रतिसाद पाहता हे स्पष्ट झालं आहे की अजूनही शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंचे शिवसैनिक राहतात आणि ते अजूनही म्हणतात ठाकरे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच ठाकरे. या दरबाराचे एकच गोष्ट स्पष्ट केलं की लढाई अजून संपली नाही, ती फक्त आता जोरदार आणखीन रंगाला लागली आहे. या जनता दरबारात शेकडोच्या वर कार्यकर्त्यांनी uddhav thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray पुन्हा एकदा लोकांचे मन जिंकतील का? शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात अजूनही ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. याच बालेकिल्ल्यातील शिवसैनिक फोडण्यात एकनाथ शिंदेंना यश येईल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.